की का कुणास ठाऊक आता जवळीक भासत नाही, का कुणास ठाऊक आता जवळीक भासत नाही, तू समोर असते पण नजरेत पडत नाही. का कुणास ठाऊक आता जवळीक भासत नाही, तू नजरेत पडत तू समोर असते पण नजरेत पडत नाही. तुझं बोलणं आता मध वाटत नाही, तुझं बोलणं आता मध वाटत नाही आणि तुझा स्पर्श आता कोण जाणे का गरम लागत नाही, तुझा स्पर्श आता कोण जाणे का गरम लागत नाही. आपल्यामध्ये आता एक नवा अध्याय पुन्हा सुरू व्हायला हवा, आपल्यामध्ये एक नवा अध्याय आता पुन्हा सुरू व्हायला हवा. आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो होतो ना, तो दिवस पुन्हा एकदा यायला हवा. यावेळी आपण सोबतच राहू, यावेळी आपण सोबतच राहू. म्हणायची तयारी तेवढी करून घे, काय राहिली असतील ती कामं तेवढी एकदा आटपून घे. यावेळी आपण सोबतच राहू, म्हणायची तयारी तेवढी करून घे, काय राहिली असतील ती कामं एकदाची तेवढी संपवून घे. पुन्हा एकदा होऊ दे घटका शांत, पुन्हा एकदा भर उन्हात पाऊस पडू दे, पुन्हा एकदा होऊ दे घटका शांत, पुन्हा एकदा भर पावसात ऊन पा, भर उन्हात पाऊस पडू दे. मी तहानलेलो आहे ना जाणे कित्येक युगे, माझी तहान मिटवण्याची योजना तेवढी ठरवून घे. पुन्हा एकदा होऊ दे माझी बुद्धी भ्रष्ट, पुन्हा एकदा माझे ठोके वाढू दे. तुझ्या चालण्यात आहे एक लय, माझे प्रेमगीत एकदा मला मला गुणगुणू दे. थांबव तिथेच तुझी चाल पुन्हा, तिथेच माझीही स्वारी थांबू दे. बघता तू माझ्याकडे, पुन्हा एकदा माझे श्वास थांबू दे. पुन्हा एकदा माझ्याकडे बघून हास, पुन्हा एकदा मला तुझ्या पाशात घे. झाडाची पाने सुकली तू जिथे थांबायची, त्या झाडाचा जाऊन एकदा हात हातात घे. पाऊस पडत नाही आता शहरात, त्या त्या जागी आता फुलेही फुलत नाही. पाऊस पडत नाही आता त्या शहरात, त्या शहरात आता फुलेही फुलत नाही. दाणे दिसतात जमिनीवर जरी, पक्ष्यांचे थवे आता तिकडे वळत नाही. पुन्हा थांबव तू त्याच ठिकाणी, पुन्हा थांबावं तू त्याच ठिकाणी, पुन्हा मी तुला बोलण्याचा प्रयत्न करायला हवा. आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो होतो ना, तो दिवस पुन्हा एकदा यायला हवा. यावेळी आपणच आपली प्राथमिकता होऊ, यावेळी आपणच आपली प्राथमिकता होऊ. नको लैला मजनू, आता आपणच आपली प्रेमकथा होऊ. राग नको, लोभ नको, यावेळी मत्सर नको, ज्यात तुझा सुगंध नसेल यावेळी असे अत्तरही नको. यावेळी आपणच आपली प्राथमिकता होऊ, नको लैला मजनू, आता आपणच आपली प्रेमकथा होऊ. राग नको, लोभ नको, यावेळी मत्सर नको, ज्यात तुझा सुगंध नसेल यावेळी असे अत्तरही नको. लक्षात ठेव यावेळी तुझं संपूर्ण आयुष्य माझं आहे, लक्षात ठेव यावेळी तुझं संपूर्ण आयुष्य माझं आहे, तुझा प्रत्येक क्षण माझा आणि तुझं सर्व दुःख माझं आहे. यावेळी फक्त दुरावा नको, हातातून हात कधीच सुटायला नको. वाळूवर जरी लिहिले यावेळी नाव तरी कशानेच ते मिटायला नको. एवढेच बाकी राहिले अगोदर, एवढेच बाकी राहिले अगोदर, यावेळी हा दान मिळायला हवा. आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो होतो ना, तो दिवस पुन्हा एकदा यायला हवा.